नमस्कार, मी आहे Jb Sharma. आपण पाहत आहात Public To PM News 24. आज आपल्यासाठी घेऊन आली आहे चुनावी नवीन अपडेट येरखेडा नगरपंचायत मधून. येरखेडा नगरपंचायत प्रभाग क्रमांक 5 मध्ये जनता विचारत आहे, विकास थांबणार की येरखेडा पुढे जाणार? भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत महिला उमेदवार रंजना प्रशांत काळे, एक नाव ज्यावर विश्वास आहे आणि कामाची हमीही. प्रभागातील महिलांसाठी कणखर आवाज, युवकांसाठी रोजगाराचा दृष्टिकोन आणि स्वच्छता, रस्ते, नाली, लाईट यासारख्या मूलभूत सुविधांवर स्पष्ट भूमिका हेच आहे त्यांच्या विजयी बाजू. आज प्रभाग 5च्या प्रत्येक कोपऱ्यात एकच आवाज, वेळ आली विकासाची, नेतृत्व रंजना काळेच. EkSandhiNavyaParvala, EkSandhiNavyaVikasala. प्रभाग क्रमांक 5 साठी रंजना काळेच हव्यात. यावेळेस भावना नाही, भविष्यासाठी मतदान करा. रंजना काळे, विकासाची हमी आणि उद्याची तयारी. अशाच चुनावी अपडेटसाठी पाहत रहा Public To PM News 24.